ती आमची वज्रदंतीची ट्यूब उघडली. आता बूच उघडल्याबरोबर ती टूथपेस्ट फारफार फारफार फार बाहेर आली. मी त्या दुकानात म्हटलं, इकडे काय आपलं काय खरं नाहीये. बाहेर पडलो. त्यावेळेस ट्यूबवाला आला. तो सांगतो ना, ट्युबांची ऑर्डर पाहिजे. कसली ट्युबांची ऑर्डर? या टूथपेस्टचा पत्ता नाही, काय परिस्थिती आहे. मला ते त्याला काय सांगणार मी? म्हणाला, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे? म्हटले, सगळा डॅमेज मला वापस आलेला आहे. तो म्हणाला, तुमच्या डॅमेज टूथपेस्ट पैकी एखादी ट्यूब मला दाखवाल का? तर त्यांनी एक ट्यूब त्याला दिली. त्यांनी ती टूथपेस्ट खालच्या सील करून ती कापली. मग नंतर उभी अशी करून ती ट्यूब फ्लॅट केली आणि त्या टूथपेस्टचं निरीक्षण करत बसला आणि म्हणाला, पेंढारकर, तुमच्या टूथपेस्टमध्ये काही दोष नाहीये, दोष आहे त्या ट्यूबमध्ये. त्या ट्यूबचं त्यांनी लॅकरिंग न केल्यामुळे ती तुमची टूथपेस्ट त्या ॲल्युमिनियम बरोबर रिएक्ट होते, म्हणून हा प्रकार होतो. तुम्ही मला ऑर्डर द्या, तुमची एक ट्यूब जरी वापस आली तरी तुम्ही मला ट्यूबचे पैसे कापून टाका. तुझी चार आण्याची ट्यूब मी विकत घेणार, त्याच्यात चार रुपयाची टूथपेस्ट भरणार आणि सव्वा चार रुपयाला विकणार. आता जर समजा ती टूथपेस्ट वापस आली तर तू म्हणशील, माझ्या चार आण्याची ट्यूब मला चार आणे नका देऊ. पण म्हटलं, अरे बेट्या, माझ्या चार रुपयाच्या टूथपेस्टचं काय? तर तो म्हणाला, असं करा, तुमची एक जरी ट्यूब वापस आली तर तुम्ही माझ्याकडनं सव्वा चार रुपये कापून घ्या. एक उद्योजक आपल्या कॉन्फिडन्सनी आपल्या प्रॉडक्ट बद्दल ज्यावेळेस बोलतो, मला आश्चर्य वाटलं. मी त्याला म्हटलं, हरकत नाही, तू दहा हजार ट्यूब पाठवून दे. त्यांनी दहा हजार ट्यूब पाठवल्या आणि त्या क्षणापासून माझ्या टूथपेस्टचा प्रॉब्लेमच संपला.